नमो नमः. मी सांगलीहून सौ स्मिता पद्माकर सोहनी. मी पाचव्या खुल्या गटात भाग घेत आहे. मी बी एस सी संगीत विशारद, एम ए संगीत आहे. संगीतातील नेट पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण झाले आहे. तसेच एल एल बी झाले आहे. अर्थात पूर्णवेळ गृहिणीच आहे. <clears throat> माझा खुला पाचवा गट आहे. मी आत्मषटक किंवा निर्वाण षटक या विषयातले दोन श्लोक घेतले आहेत. श्रीमद आदिशंकराचार्यांनी भारतात आसेतू हिमाचल भ्रमंती करून संस्कृत भाषेचा प्रचार, प्रसार आणि पुनरुज्जीवन केलं. त्यांनी अनेक स्तोत्र रचली, जसे आत्मषटक किंवा निर्वाण षटक, <clears throat> पांडुरंगाष्टक, पंचाक्षर स्तोत्र, कनकधारा स्तोत्र, उमा महेश्वर स्तोत्र इत्यादी. <clears throat> यापैकी निर्वाणष्टक या स्तोत्रातील दोन श्लोक मी सादर करते. शंकराचार्यांना त्यांच्या गुरूंनी तू कोण आहेस असा प्रश्न विचारल्यावर त्यांनी दिलेलं उत्तर म्हणजे निर्वाण षटक किंवा आत्मषटक. आत्म्या आत्म्यासंबंधी ज्ञान देणारं हे आत्मषटक होय. आत्मा हा सर्वांहून भिन्न, नित्य आनंद स्वरूप, निराकार, शुद्ध चैतन्य आहे. परमेश्वर स्वरूप असून आनंदाने परिपूर्ण आहे. भुजंगप्रयात या वृत्तात याची रचना केली आहे. शिवोऽहं शिवो शिवो शिवोऽहं. मनोबुद्ध्यहंकार चित्तानि नाहं न च श्रोत्रजिह्वे न च घ्राणनेत्रे न च व्योमभूमिर्न तेजो न वायु चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं. याचा अर्थ मी मन नाही, बुद्धी नाही, अहंकार नाही, विचार नाही, कान, नाक, जीभ, डोळे नाही. मी आकाश, भूमी, तेजही नाही, वायूही नाही. मी नित्य आनंद स्वरूपी शुद्ध चैतन्य आहे. श्लोक दुसरा. न च प्राणसंज्ञो न वै पंचवायु न वा सप्तधातुर्न वा पंचकोश न वाक्पाणिपादौ न चोपस्थवायु चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं.
याचा अर्थ मी प्राण, जाणीव, संवेदना नाही. मी पंचवायू नाही किंवा सप्तधातू नाही किंवा पंचकोशही नाही. मी वाणी, हात, पाय किंवा पुनरुत्पादन, उत्सर्जन इंद्रियही नाही. मी नित्य आनंद स्वरूप शुद्ध चैतन्य आहे. मी निराकार असे शुद्ध चैतन्य आहे. थोडक्यात, ज्या मूलभूत गोष्टीपासून आपलं तन मन बनतं त्या पलीकडे निराकार असं स्वरूप मी आहे. संस्कृत संव संस्कृती संवर्धन देवाची आळंदी आणि आदिनाथ सातपुते सर यांनी संस्कृत श्लोक आणि त्याचा अर्थ अशी स्पर्धा आयोजित केली, याबद्दल त्यांचे मनापासून आभार. त्यामुळे अशा विविध उपक्रमांमुळे संस्कृत भाषा पुनःपुन्हा प्रस्फुटित होणार आहे. जगभर तिचा प्रसार आणि प्रचार होणार याबद्दल शंकाच शंकाच नाही. दरवर्षी या स्पर्धेत भाग घेणाऱ्या स्पर्धकांच्या संख्येत लक्षणीय वाढ होताना दिसत आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन आणि आदिनाथ सातपुते सर यांना माझ्या लाख लाख शुभेच्छा.